अभूतपूर्व असा गोंधळ होता. काल तर अ,
ताई, थोडंसं इकडे या.
ताई, थोडं तिकडे या जवळ.
एकमेकांवर आरोप करण्यात आले. एकंदरीत अधिवेशनाबद्दल तुमची पहिली प्रतिक्रिया?
एकतर अधिवेशनात आम्ही मतदारसंघ राज्यातून सगळे देशातूनच लोक खूप अपेक्षेने येतो. राज्यातले, देशाचे, परराष्ट्र मंत्रालयाचे असे अनेक गंभीर विषयांवर चर्चा करण्यासाठी एक पॉलिसी म्हणून आम्ही सगळे इथे येतो. आणि जेव्हा गदारोळ होतो किंवा चर्चा होत नाही तेव्हा आम्हाला खूपच अस्वस्थ वाटतं, कारण इतक्या लांबून आम्ही सगळे येतो. सगळ्या देशातल्या खासदारांचा, मंत्र्यांचा वेळ, पार्लमेंटमध्ये होणारा खर्च, ह्या सगळ्या गोष्टी अस्वस्थ करणाऱ्याच असतात, कारण का पार्लमेंट हे अर्थातच चर्चेसाठी आहे. आणि ह्यावेळेस वेगळा अनुभव असा जो मला जाणवला ह्यावेळेस की विरोधक तर करतच होते आंदोलनं, जो त्यांचा अधिकार आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये, त्याच्यामुळे विरोधकांनी ज्या गोष्टी करायच्या तेव्हा आंदोलन हे बाहेर केलं संसदेच्या, पण ह्यावेळेस पहिल्यांदा सत्तेमधला पक्ष ही आंदोलन करताना दिसला. हे खरं तर म्हणजे माझी सगळ्यांनाच दोन्ही बाजूंना विनंती राहील की एका सशक्त लोकशाहीमध्ये चर्चाही झालीच पाहिजे. मतं वेगळी असणं ही ह्याच्यात काही गैर नाही, पण पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टरची ना माझी विनंती राहील की पार्लमेंट चालवायची जबाबदारी ही सत्ताधारी पक्षाची असते आणि सत्ताधारी पक्षांनी पुढाकार घेऊन चर्चा केली पाहिजे, कारण का शेवटी संसद ही चाललीच पाहिजे. सर्वसामान्य मायबाप जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथे आम्ही येतो आणि त्याच्यामुळे सरकारने याची जबाबदारी घेतलीच पाहिजे. आणि दुर्दैव आहे की या बाबतीत मला खूप प्रांजळपणे सांगावं लागेल या देशातल्या मायबाप जनतेला की यावेळी सरकार हे अपयशी ठरलेलं आहे संसद चालवण्यामध्ये.
राहुल गांधींवरती काल गुन्हा दाखल झालेला आहे.
हा एक महत्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे की इंडिया आघाडीच्या आंदोलनामध्ये चर्चा अशी आहे की राष्ट्रवादी Congress पक्ष हा अलिप्त राहतोय, असं आहे का? वास्तविकता काय आहे?
आम्ही रोजच आहोत, तुम्ही तुमच्या कॅमेरामॅनला विचारा, तिथे सगळ्या आंदोलनात रोज आम्ही तिथे सगळेच हजर असतो.
काही आंदोलनामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे राहुल गांधी यांच्यावर.
आणि त्यानंतर अजून एक अजून दुसरा दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे दुसरा महत्वाचा प्रश्न, काल तुमच्या दोन प्रतोदांनी अजित पवार यांची भेट घेतली, चर्चा सुरू झाली आहे की दोन्ही पक्ष जवळ येत आहे म्हणून.
नाही, एका सशक्त लोकशाहीमध्ये मी आज सहा मंत्र्यांना भेटले, मी आज अर्जुन मेघवालांना भेटले, मी आज भूपेंदर यादवांना भेटले, मी आज वाणिज्य मंत्री पियुष गोयलांना कांद्याच्या भावाच्या निमित्ताने भेटले. त्यामुळे मी तर रोज पाच सहा मंत्र्यांना रोजच भेटते आणि मी ते फोटोही टाकते, ट्विटही करते. त्यामुळे माझ्यासाठी जर म्हणजे आमची एका सशक्त लोकशाहीमध्ये जरी आम्ही विरोधात असलो तर सत्तेत असलेल्या लोकांकडे जाऊन आपल्या भागाची, राज्याचे प्रश्न हे सोडवावेच लागतात ना, ह्यालाच
rahulgandhi गुन्हा, rahulgandhi
राहुल राहुल गांधींवरती काल गुन्हा दाखल झालेला
लोकशाही म्हणतात.
विरोधी पक्ष नेत्यावरती अशा पद्धतीने गुन्हा दाखल होतो,
आहे.
हे खरं तर दुर्दैवी आहे. मला असं वाटतं काल जी काही घटना झाली दोन्ही बाजूनी ती चर्चेतून त्याच्यातून मार्ग निघू शकत होता. त्यामुळे पार्लमेंटरी अफेअर्सच्या मंत्र्यांना माझी विनंती राहील की आज एवढा लढाई झगडे जर राहत राहतील तर मग लोकशाही कशी? त्यामुळे मला कालची जी घटना झाली ही प्रचंड अस्वस्थता आणि वेदना करणारी होती आणि दुर्दैव आहे की कालची घटना
विरोधक
कांदा प्रश्नावरती
झाली आणि ज्या पद्धतीने कोर्टबाजी किंवा केसेस झाले आहेत.
कांदा प्रश्नावरती तुम्ही भेट घेतली आहे वाणिज्य मंत्र्यांची. वीस टक्के निर्यात शुल्क जे आहे ते कमी करावं यासाठी निलेश लंके, भास्कर भगरे, तुम्ही, इंडिया आघाडीचे इतर खासदार, त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे का वाणिज्य मंत्र्यांनी?
अजित पवारांनी देखील काल पत्र लिहिलेलं होतं वाणिज्य मंत्र्यांना.
मी गेले दीड वर्ष या विषयावर पियुष गोयल आणि जे मंत्री आहेत शेती मंत्री त्यांच्याशी भेटही घेतलेली आहे आणि गेले दीड वर्ष म्हणजे लोकसभेच्या आधीपासून वर्षभर तुम म्हणजे तुमच्याही चॅनल्सनी ते दाखवलेलं आहे की ह्या बाबतीमध्ये हे चाळीस टक्के जे आधी होतं नंतर वीस टक्क्यावर आलं. आमचं म्हणणं आहे ते शून्य टक्क्यावर आणा. ही मागणी गेले दीड ते दोन वर्ष सातत्याने आम्ही सगळे करतोय.
बीडचे एसपी जे आहेत त्यांची अखेर बदली करण्यात आल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली आहे.
बदली करण्यात आली आहे.
तुमच्या पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी हा खरं तर पहिल्या दिवसापासून विषय लावून धरला, पण आज अखेर बदली, वेळ गेला असं वाटतंय या सगळ्यात.
उशीर झाला का? निर्णय घ्यायला उशीर झाला का?
नुसती एस पीची बदली होऊन प्रश्न सुटत नाही. नुसत्या एस पीवर का तुम्ही म्हणजे जो वर्दी घालतो दरवेळीस मेन त्याच्या मागे षडयंत्र कुणाचं आहे हा मोकळा आणि बिचाऱ्या त्या पोलीसवाल्यावर तुम्ही सगळं खापर फोडणार, असं नाही चालणार. नुसत्या एस पीची बदली होऊन चालणार नाही. ह्याची व्यवस्थित एक एस आय टी स्थापन करून ह्याची माहिती राज्याला आणि देशाला झाली पाहिजे. कारण का जी घटना बीडमध्ये झाली ही भयानक होती. म्हणजे मा माणसं सिनेमामध्ये वगैरे ना अशा गोष्टी पाहिलेल्या आहेत. हे वास्तव तुमच्या आणि माझ्या छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra त अशी भयानक गोष्ट होते. म्हणजे माझा माझा अजूनही विश्वास बसत आहे की एवढं क्रूर कोणी असूच कसं शकतं, कारण का जी माहिती तिकडून येते ही भयानक आहे. आणि इथे बजरंग आप्पा सोनवणे, Maharashtra मध्ये ही भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी Congress पक्ष या आणि अनेक पक्षांच्या नेत्यांनी ज्या पद्धतीने हा मुद्दा तुमच्याच चॅनलवर खरं तर मी ते सगळे पाहिले, असेंब्लीमधले त्यांची सगळी भाषणं, नंतर युट्यूबवरही पाहिली. त्यामुळे प्रचंड अस्वस्थ करणारी ही घटना आहे. मग संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील, त्यांच्या सगळ्यांची भाषणंही मी ऐकली युट्यूबवर आणि तुमच्या चॅनलवर. त्यामुळे मला असं वाटतं की आज Maharashtra मध्ये आपण सगळ्यांनीच हे विषय फार गांभीर्याने घेतले पाहिजेत. एकीकडे बीड, परभणीला झालेली, मग परभणी बीडला झालेल्या घटना, त्यानंतर ज्या पद्धतीने काल मी तेही व्हिज्युअल्स तुमच्या चॅनलवर पाहिले की mumbai च्या टिळक भवनवर ज्या पद्धतीने तोडफोड होत होती ती घटना असेल, किंवा mumbai मध्ये तुम्ही काय खाता ह्याच्यावर तुमच्या घरावर वार होणार, हे म्हणजे मला विश्वासच बसत नाहीये की तुमच्या आणि माझ्या आपल्या Maharashtra मध्ये जिथे गोना गोविंदाने आपण राहत होतो ते रोज अशा घटना कशामुळे होत आहेत? आणि राज्याला गृहमंत्री तर नाहीच आहे, त्याच्यामुळे Maharashtra च्या माननीय मुख्यमंत्र्यांना मी विनंती करीन की हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि कुठून होत आहे सारखं, म्हणजे परभणी, मग बीड, परभणी, mumbai मध्ये, Pune मध्ये तर कोयता गँग कालही झाली, कालही माझ्या मतदारसंघामध्ये बारामती आणि काही भागांमध्ये कोयता गँगची एक बातमी आजच माझ्याकडे आलेली आहे. त्यानंतर mumbai त होणारी घटना आणि टिळक भवनला, म्हणजे मला जेव्हा ते व्हिज्युअल्स मी पाहिले, ज्या पद्धतीने तोडफोड चालली होती, पोलीस तिथे आले, समोरच तिथे पोलीस स्टेशन खरं तर आहे, त्यामुळे नक्की कायदा आणि सुव्यवस्था ही Maharashtra त राहिली आहे का नाही, आणि त्यातून रिझल्ट लागून मला वाटतं उद्या परवा एक महिना पूर्ण होईल. या Maharashtra च्या मायबाप जनतेने जर त्यांना एवढं मोठं मॅन्डेट दिलेलं आहे तर मग या राज्याला एक महिना जवळपास व्हायला आला, एक गृहमंत्री नसावा या राज्यात. आणि एवढी जर अस्वस्थता असेल तर काहीतरी प्रॉब्लेम आहे ना राज्यात, का नाही? आता असेंब्ली चालू आहे, ह्याच्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घ्यावा आणि एक ऑल पार्टी डिस्कशन व्हावं.
ताई, धनंजय मुंडे यांचा जवळचा व्यक्ती वाल्मिकी कराड हा बीडमधल्या सगळ्या प्रकरणामध्ये आहे असं सांगितलं जातं. त्याची अद्यापर्यंत चौकशी नाही, गुन्हा नाही, त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का?
याचं उत्तर आपल्याला मुख्यमंत्र्यांना विचारावं लागेल, कारण का तेच आज बीड आणि परभणीवर उत्तर देणार होते. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतेय की फक्त एस पीची बदली करून प्रश्न सुटत नाही. त्या दरवेळीस तुम्ही कुठल्या तरी अधिकाऱ्याचा बळी का घेताय? अधिकाऱ्याला कदाचित दबाव असेल याची माहिती असली पाहिजे, कदाचित त्या अधिकाऱ्याची चूकही नसेल, त्या अधिकाऱ्याच्या मागे कदाचित तो काहीतरी करू पाहत असेल आणि त्याच्यावर इतका राजकीय दबाव असू शकतो असं तुमच्या सगळ्या चॅनल्सवर येतंय. तुमच्या प्रश्नातूनच माझं उत्तर आहे ना. जर तुम्हाला हा प्रश्न वाटाय मला विचारावासा वाटतोय याचा अर्थच की फक्त बदली करून त्या एस पीची किंवा जो वर्दी घालून त्याचं काम करतो त्याच्यावर जर राज, राजकीय दबाव होत असेल तर त्या पोलीसवाल्याची काय चूक? मग मग त्या पोलीसवाल्याचा तुम्ही बळी देणार जो मेरिटवर पास होऊन आलाय, आणि राजकीय दबाव तंत्र बांधून एखाद्याचं करिअर तुम्ही उद्ध्वस्त कराल, ही कुठली लोकशाही?
ताई, काल जो mumbai मध्ये हल्ला झाला त्यावरती वर्षा गायकवाड यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की राज्यात इतरही कार्यालय आहे, पण मी दलित असल्यानं दलित बहिणीच्या कार्यालयावरती हल्ला करण्यात आला. एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान होतो आणि मी जेव्हा बोलते तेव्हा माझ्या त्याच्यावरती हल्ला करण्यात आला. दलितांना लक्ष्य केलं जाते असं त्यांचं म्हणणं.
मी आजही मी वर्षाताईंची भेट ह्या विषयासाठी घेतली, कारण का ती कालची दृश्य अतिशय अस्वस्थ करणारी होती. मी वर्षाताईंची आज सकाळी पार्लमेंटमध्येही भेट घेतली, कारण का हे जे काल टिळक भवनमध्ये झालं, टिळक भवनला खूप मोठा इतिहास आहे.
आणि गुंडागर्दी तो नाही चलेगा. मग ते Congress कुणाचंही ऑफिस असलं तरी गुंडागर्दी Maharashtra त अशी कधीही आम्ही पाहिलेली नाही आणि ती खपवून आम्ही घेणारच नाही. त्यामुळे हे आज जे सत्तेमध्ये आलेले आहेत त्यांच्याकडून खरं तर एवढं मोठं मॅन्डेट असताना आमच्या खूप अपेक्षा होत्या त्यांच्याकडे की ठीक आहे, आम्हाला अपयश आलं असेल पण तुमचं सरकार आल्यानंतर तुम्ही काहीतरी कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी त्यांची नाही.
ताई, पवार साहेब आज बीडला जाणार आहेत,
पवार साहेब आज बीडला जाणार आहेत, मसाजोगला ते उद्या भेट देत देणार आहेत. काय?
नियोजन कसं असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं निकाल लागल्यापासून लोकसभेचे या ठिकाणी सामाजिक ऐक्य महत्त्वाचं आहे असं पवार साहेब बोलताना म्हटले होते, काय सांगाल?
नाही, पवारसाहेब बीड आणि परभणी मला असं वाटतं दोन्हीकडे जाणार आहेत. आज ते आज का उद्या, आज ते पुण्याला जाऊन का औरंगाबादला जाऊन उद्या जाणार आहेत, दोन्ही त्यांच्या व्हिजिट्स आहेत. मला असं वाटतं की आज जी परिस्थिती Maharashtra त आहे ती कुठलाही हा काही विषय राजकीय नाही, हा सामाजिक विषय झालेला आहे. या राज्यातल्या एखादा व्यक्तीवर एवढी मोठी क्रूर पद्धतीने हत्या होते, आमची नैतिक जबाबदारी नाही तिथे जाऊन विचारपूस करायची.
mumbai मराठी
आणि न्याय मिळत नाहीये ना असेंब्लीमध्येही, फक्त त्या पोलिसाची तुम्ही बघताय बदली झाली, त्याच्यातून प्रश्न नाही ना सुटत हो.
अमित शहांनी ज्या पद्धतीनं राज्यसभेत वक्तव्य दिलं होतं त्यानंतर आपण वातावरण बघतोय, अमित शहांनी या प्रकारचं वातावरण वक्तव्य करणं हे अशोभनीय आहे असं म्हणतात, तुम्हाला काय वाटतं?
ताई,
त्यांच्या वक्तव्यानंतर ज्या पद्धतीने काल जो ज्या घटना पार्लमेंटमध्ये झाल्या त्या मला जास्ती अस्वस्थ करणाऱ्या होत्या. म्हणजे विरोधी पक्षाचा तर अधिकारच असतो आंदोलन करायचा आणि ते बाहेर शांततेच्या पद्धतीने करतच होते, पण सत्तेमधलेही लोक काल बाहेर होते आणि ज्या पद्धतीने कालची घटना झाली ही माझ्यासारख्या व्यक्तीला खरंच अस्वस्थ करणारी आहे, कारण का ह्याच्यासाठी आम्ही खरंच नाही येतो पार्लमेंटमध्ये. आणि हा पुढाकार मी पुन्हा सांगते आपल्याला की पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्टर यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे, दोन्ही बाजूंना चर्चेला बोलवलं पाहिजे आणि चर्चेतूनच मार्ग. ही लोकशाही हो, या लोकशाहीमध्ये चर्चा तर झालीच पाहिजे ना, आणि याचा पुढाकार हा सत्तेतल्याच लोकांनी घ्यायचा असतो, कारण का हाऊस चालवायची जबाबदारी ही सरकारची आहे.
mumbai मराठी mumbai मध्ये एका मराठी याला मारहाण करण्यात आली आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा मराठी अमराठी असा प्रश्न उपस्थित केला जातोय, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे.
नाही नाही काल जी घटना झाली ती वाईटच घटना आहे. कोणी काय खायचं हे ती व्यक्ती ठरवणार ना. ते ज्या पद्धतीने काल जो हल्ला झाला त्याचा मी जाहीर निषेध करते. आणि पुन्हा पुन्हा Maharashtra तली कायदा आणि ही सुव्यवस्था ही अतिशय म्हणजे आत्ता एवढा मोठा मॅन्डेट करून एवढी निवडून आलेली आहेत, एक महिना झाला गृहमंत्री नाही राज्यामध्ये आणि रोज कुठली ना कुठली घटना होते. मग राज्यात ही जबाबदारी कोण घेणार, शांततेची जबाबदारी कोण घेणार? आणि हा छत्रपतींचा Maharashtra आहे, शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे, आपल्याकडे अशा कधी घटना झाल्या नाही तो, आणि रोज घटना होत आहेत. अस्वस्थता एवढ्यासाठी येते की रोज कुठली ना कुठली घटना येते ना, त्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांना याचं उत्तर द्यावं लागेल.
Thank you.
Thank you ताई.